हॅलो, नमस्कार, मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत असाल, मजेतच राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, आजचा दिवस सगळ्यांसाठीच स्पेशल असेल, कारण सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहेत. तर बाप्पाच्या स्वागतासाठी भरपूर तयारी वगैरे चालू असेल. सगळ्याच गृहिणी बिझी असतील, कोणी घरामध्ये, मिस्टर बाहेर. तर बरेच व्हिडिओज माझे बरेच लेडीज आणि जेंट्स म्हणजे ताई आणि दादा असे दोघं माझे व्हिडिओज बघतात. मला कमेंट देखील येतात. भरपूर जणांना माझ्या व्हिडिओज आवडतात. तर बघा, आज तर सगळ्यांच्याच घरी म्हणजे आज सगळ्यांचाच सण आहे आणि बाप्पाचं छान असं स्वागतसुद्धा करायचं आहे. तर खूप गृहिणी बिझी देखील असेल, पण माझ्या व्हिडिओज तुम्ही टाईम वेळात वेळ काढून बघतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि खूप आभार तुमचे सगळ्यांचे, की तुमच्या प्रतिसादानेच मी इतकं म्हणजे इतके व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे आणि असा सपोर्ट पुढेही असू द्या. तर व्हिडिओला छान सुरुवात केली. आज आहे बुधवार. आज गणपती बाप्पाचं स्वागताची तयारी चालू होती आणि काल तर रात्री दोन वा दोन ते तीन वाजेपर्यंत छान असं डेकोरेशन करून घेतलं. तर डेकोरेशनसुद्धा काय केलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि गणपती बाप्पासुद्धा त्यांचंसुद्धा स्वागत कसं केलं, त्यांची पूजा कशी केली घरी आल्यावरती. तर घ मी पूजा ही घरीच करते दरवर्षी आणि सत्यनारायण पूजा करते त्यावेळेस मग ब्राह्मण वगैरे बोलवते. तर आता बघा, गणपती बाप्पाच्या आगमनाची स्वागताची तयारी चाललेली होती इथे. तर सकाळी लवकर उठले, सगळी घरातली क्लिनिंग करून घेतली. डेली रुटीन जे असतं ते तसं माझं डेली रुटीन झालेलं होतं सकाळी. त्यानंतर आज मी तुमच्यासोबत माझं गणपती बाप्पा येणार आहे तर त्या अगोदर म्हटलं सकाळी उठून छान आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली, देवपूजा झाली आणि मग आता स्वयंपाकाला लागलेली आहे. तर डेकोरेशन काय झालेलं आहे ना पुढे दाखवतेच. त्या अगोदर मला छान आज वरण भात बनवायचं होतं, फोडणीचं वरण, वरण भात, पोळी, त्यानंतर भजी, त्यानंतर मोदक. मोदक मला खव्याचे बनवायचे होते. खव्याची रेसिपी, मोदकाचे खवे, त्याची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. त्या अगोदर ही जी भाजी आहेत ही मिक्स भाजी आहे, गणपतीची मिक्स भाजी आहे, खूप छान लागते आणि आम्हाला सगळ्यांना खूप आवडते गणपतीची भाजी. ए इतर वेळी आपण कसं आहे ना, या मिक्स भाज्या कधी बघ बघतही नाही, कधी भेटतीसुद्धा नाही. पितरपाठात देखील या भाज्या भेटतात, पण मग अशा वर्षभर अशा या भाज्या दिसती नाही. गणपतीची खूप आवडती भाजी आहे. सगळ्या भाज्या, अकरा भाज्या अशा यामध्ये मिक्स केलेल्या असतात आणि छान कटिंग करून घेतल्या आणि चिरून वगैरे घेतल्यानंतर छान अशा स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा छान धुवून घेतल्या. त्या त्यानंतर आहे ना एका साईडला कुकर लावला, कुकरमध्ये छान अशी डाळ आणि भात लावलेला होता. तर तो होईपर्यंत एकीकडे छान आता भाजी धुवून घेतली. आता भाजी या ही भाजी बनवायची कशी ना, तर कोणी काळ्या मसाल्याची बनवतं, कोणी लाल मसाल्याची बनवतं, तर मी लाल मसाल्याची बनवणार आहे. तर खूप छान लागते ही भाजी, मला खूप आवडते. तर मोराची भाजीसुद्धा आणलेली आहे. तर बऱ्याच जणांना माहिती असेल मोराची भाजी किंवा बऱ्याच जणांना माहिती नसेल तर मी तुम्हाला कमेंट करा तुम्हाला माहिती आहे की नाही, मला पण समजेल. त्यानंतर बघा छान अशी भाजी चिरून वगैरे धुवून घेतली. त्यानंतर जिरे मोहरी घातली, छान फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद, हिंग घालायचं आणि छान अशी भाजी परतून परतून घ्यायची. पाणी वगैरे बिलकुलही घालायचं नाही, कारण यामध्ये पाणी वगैरे वाफेवरच शिजवायची, पाणी सुटतं या भाजीला, कारण मिक्स भाज्या असल्यामुळे पाणी ऑटोमॅटिकली सुटतं. आणि छान असं परतून परतून घ्यायची, झाकण ठेवायचं, मीठ घालायचं, चिमूटभर साखर घालायची चवीसाठी आणि झाकण ठेवून छान वाफेवरती अशी शिजवायची. अगदी पंधरा ते वीस मिनटात ही भाजी होऊन जाते. आणि आता ही रेसिपी तुम्ही अगदी दहा दिवस पुढे गणपती असेपर्यंत तुम्ही ही भाजी ट्राय करू शकतात. गणपतीची खूप आवडती भाजी आहे. त्यानंतर आता पुढचं म्हणजे कुकरचे छान अशा शिट्ट्या करून घेतल्या पाच आणि वरण भात कर केलेला होता. तर वरण भात भात बघा छान असा शिजलेला होता. आणि डाळ तर मी नेहमीच फोडणीचंच वरण बनवते. मला फोडणीचं वरण ब प्रचंड आवडतं आणि घरामध्ये देखील असं काही सण वगैरे असला तर वरण भात किंवा आमटी भात असं फिक्स असतं. आज तर गणपती बाप्पाचा स्वयंपाक चालू होता इथे. तर सगळ्यात आधी काय झालं ना की सकाळी उठल्यावरती सांगायचं राहिलं की घरातली क्लिनिंग झाली होती, पण गणपती बाप्पाचं स्वागताची तयारी पण झालेली होती. पण गणपती घरी आणण्या अगोदर आहे ना घरामध्ये स्वयंपाक वगैरे रेडी करूया म्हटलं, कारण घरी आल्यावरती मग गणपती बाप्पाचं पूजा चालू असते. त्यानंतर त्यांच्या त्यांना नैवेद्य पाणी करायचं असतो, त्यांना मोदक मोदक दाखवायचं असतं. त्यामुळे म्हटलं आज सगळे रेडी करूया. रेडी झाल्यानंतर मग गणपती गणपतीचं स्वागत करूया, कारण मग सगळं रेडी असलं ना घरामध्ये पूजा पूजेचं वगैरे सगळं, तर मग वेळेवरती जास्त काही फजिती होत नाही. आणि मग गणपती बाप्पा एकदा आले की पूजा करून आरती वगैरे करून छान नैवेद्य पाणी दाखवून मोदक पण तयार करून ठेवणार होते. अशा पद्धतीने छान प्रकारे आपला पुढचे सगळे रुटीन व्यवस्थितही होतील. यानंतरही मला मम्मीकडे जायचं होतं रात्री, तुम्हाला जसं सांगितलंच कालच्या व्हिडिओमध्ये, मला मम्मीचंसुद्धा डेकोरेशन करायला जायचं होतं. त्यामुळे म्हटलं सकाळी सकाळी झटपट असे सगळी कामं करून घेऊया. आपले पण गणपती बाप्पा घरी आणून छान असे त्यांना विराजमान करूया. आणि त्यानंतर बघा बाहेर अगदी जोरदार, इतका जोरदार पाऊस चालू होता ना, सकाळपासून पाऊस जसा चालू होता तर संध्याकाळपर्यंत पाऊस चालू होता. तर गणपती बाप्पाला घरी आणायचं तर जायचं कसं, तर तोच विचार चालू होता. पाऊस प्रचंड चालू होता, रेनकोट घालून गेलो होतो आणि जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत खूप वेट केलं, पण मग नंतरून मग गेलो आणि अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचल्यानंतर ऑटोमॅटिकली पाऊस पूर्ण थांबला. आणि मग त्यावेळेस आम्हाला खूप छान वाटलं की आता गणपती बाप्पाला म्हणजे ओलं हो ओलं होणार नाही हेच भीती वाटत होती. आणि बघा आता एकीकडे छान आता पोळ्या करून घेऊया म्हटलं, कारण सगळं मला रेडी ठेवायचं होतं. एकीकडे शिवांशचं सुद्धा पाणी ठेवलं तापवायला आणि आता <clears throat> पोळ्या वगैरे झाल्या, भजी वगैरे काढायची होती, मोदकं बनवायची होती, बाकी सगळं रेडी झालेलं होतं. स्वयंपाक सगळं माझं बनवून झालेला होता. आणि बघा बाहेर दाराला तोरण वगैरे माळा वगैरे लावल्या, छान रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि कशी दिसते रांगोळी ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा.
तर त्यानंतर बघा खोबरं चिरून घेतलं आणि खोबरं किसून घेतलं तरीही चालतं, पण मग जास्त टाईम लागतो त्यामध्ये. तर काय करायचं ना, खोबरं बारीक बारीक कटिंग करून घ्यायचं आणि कटिंग केल्यानंतर मिक्सरमध्ये छान असं दळून घ्यायचं, म्हणजे अगदी चिकन असं खोबरं दळलं जातं आणि छान आपलं खिरापत जी असती, रोज आता गणपतीला आरती केल्यानंतर प्रसादासाठी जी खिरापत लागते ना, खिरापतसुद्धा रेडी करायची होती. आणि आज मला खव्याचे मोदक बनवायचे होते, त्याची रेसिपी इथे तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर खवा घेतला आहे आणि खवा छान असा कढईमध्ये किंवा कशातही तुम्ही फ्राय करू शकतात. छान असा फ फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये साखर घालायची. साखर आपल्या मर्जीनुसार घालायची, आपल्याला किती गोड हवं आहेत आणि किती नाही, त्यामुळे साखर घातली. आणि साखरने साखर आपण घातल्यावरती छान असं परतून परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग त्यामध्ये जो आपण खोबरं किसून जे बारीक केलेलं होतं ते त्यामध्ये घालायचं. परत एकदा छान फ्राय करायचं, सगळं मिक्स करायचं. त्यामध्ये छान मी दोन इलायची कुटून घातलेली होती टेस्ट छान येण्यासाठी. आणि अशा पद्धतीने बघा असं छान माझं आतमधलं जे असतं ना मोदकाच्या आतमध्ये जी खिरापत ती छान रेडी झालेली होती. आणि आता मोदकाच्या ज्या लाटी आहे तर आजी मला एकीकडे छान अशा लाट्या बनवून देत होती. तर एकवीस मोदक बनवायचे होते, अगदी एकवीस मोदकच झाले, एकही वरती एकही कमी किंवा जास्त झालेला नव्हता. अगदी मापातच असे एकवीस मोदक माझे झाले. आणि खिरापत देखील तितक थोडीसुद्धा उरली नाही, व्यवस्थित अगदी झाली. तर काय होतं ना की बऱ्याच वेळा ना आपण जेव्हा घाईघाईमध्ये स्वयंपाक बनवतो ना त्यावेळी आपल्याला म्हणजे असं वाटतं की घाईघाईमध्ये स्वयंपाक कसा बनेल कसा नाही, तर तसं नसतं. तर माझ्या बाबतीत तर नेहमी असंच झालेलं आहे की जितकं घाईघाईमध्ये मी स्वयंपाक बनवते ना तर माझा स्वयंपाक अगदी प्रचंड म्हणजे एकदम छान चविष्ट आणि एकदम व्यवस्थित असा बनतो. तर बघा छान असे मोदक बनवायला घेतले. माझ्याकडे काही साचा वगैरे नाही आहे मोदकाचा, त्यामुळे मग असेच हातानेच मी मोदक बनवते. आणि मोदक हे वर्षातून आपल्याकडे एकदाच बनतात किंवा ज्यांच्याकडे चतुर्थी वगैरे किंवा कोणी उपवास पकडत असेल तर त्यामुळे त्यांच्याकडे मोदक बनवत असतील, पण माझ्याकडे तर गणपती बसले की तेव्हाच मोदक बनवतात. आणि कसं आहे ना, मोदक छान बनवूया म्हटलं यावेळेस, र दरवेळी मी रेडीमेड आणत असते, यावेळी म्हटलं चला आज घरीच बनवूया खव्याचे. छान असे टेस्टी असे छान लागतात मोदक. छान आता तेलामध्ये गरम होईपर्यंत कोम सोनेरी रंग येऊपर्यंत असे फ्राय करायचे छान. आणि ह्यावरती छान असं केसर टाकायचं, खूप छान वाटतं दिसायला, छान वाटतं आणि केसर दिसायलासुद्धा आणि खूप छान लागतं केसर.
आणि हो, त्याआधी जर चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, कशी वाटली ते सुद्धा मला तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि खूप खूप शेवटपर्यंत हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे माझ्या ज्या काही मी दिवसभरचा माझा जो डेली रुटीन असतो तुम्हाला बघायला भरपूर जणांना माझं डेली रुटीनच आवडतं, मी दिवसभर काय काम करते. त्यामुळे मला सगळे माझे जे माझे जे माझी जी फॅमिली आहे यूट्यूबर फॅमिली, तर ते माझे व्हिडिओज बघण्यासाठी येतात. माझं डेली रुटीन त्यांना भरपूर आवडतं, त्यामुळे मी माझं डेली रुटीन तुमच्यापर्यंत शेअर करते की रोजच्या रोज मी काय माझ्या माझ्या ज्या लाईफमध्ये माझ्या जीवनामध्ये जे काही चालू असतं ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि मला छान वाटतं तुमच्यासोबत हे शेअर करायला. आणि तुम्ही एक प्रकारे आता माझी फॅमिलीच झालेली आहे, त्यामुळे ना कसं आहे ना, प्रत्येक गोष्टी तुम्हाला शेअर करणं खूप गरजेचं असतं. तर बघा आज गणपती बाप्पा आहेत, मला माहिती आहे की भरपूर बायका घरामध्ये बिझी असतील, टाईम नसेल तर तुम्ही आज नाही तर उद्या तरी हा व्हिडिओ आवर्जून बघा, कारण खास मी तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ शूट केलेला आहे. कारण माझ्या मी जसं डेकोरेशन, माझा जो स्वयंपाक कसा बनवलेला आहे, माझे गणपती बाप्पा कसे आहे, सगळं तुमच्यापर्यंत शेअर करायचं होतं. त्यामुळे त्यानंतर छान असे भजे वगैरे काढून घेतले आणि मोदक वगैरे सुद्धा छान झालेले होते. त्यानंतर मग छान असं आहे ना सगळं रेडी करून ठेवलं. देवासाठी जे काही लागणारं पूजेचं साहित्य सगळं आवरून घेतलं, ताटं वगैरे देवपूजेचं सगळं असं इथे देवापाशी डेकोरेशन हॉलमध्येच बनवलेलं आहे, त्यामुळे सगळं तिथे आणून ठेवलं. कारण गणपती बाप्पा घरी जेव्हा येतील तर काही म्हणजे सगळं जागेवर व्यवस्थित काढून ठेवलेलं होतं पूजेसाठी. तर छान अशी रांगोळी काढून घेतली, खा आणि खा पहिले खालती पाटावरती पूजा करून घेणार आहे आणि मग नंतरवरती विराजमान करणार आहे. त्यामुळे तर आता छान असं गणपती बाप्पाला आता घरी घेऊन आलेलो आहे आणि छान आता गणपती बाप्पाचं असं तो भाकरी घेतलेली आहे आणि पोळी घेतली तरी चालते. आणि छान असं गणपती बाप्पाची नजर काढून घेतलेली आहे, पाणी आणि हे घ्यायचं. तर बघा, तर अजून एक सांगायचं राहिलं होतं की हे आमचं एक फॅमिली मेंबर आहे, अजून एक नवीन फॅमिली मेंबर आहे की बघा आता बाहेर त्यांनी छान असं घरटं बनवलेलं आहे छोटंसं खिडकीच्या बाहेर किचनच्या. आणि छान असं इथे रोज सकाळी सकाळी चिमणी, दोन चिमण्या आहेत, छान अशा सकाळी सकाळी चू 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 त्यांचं चालू असतं. सकाळी सकाळी गुड मॉर्निंग उठवण्यासाठी सुद्धा खूप छान वाटतं त्यांच्या आवाजाने. आणि छान असं पाऊस पडत होता बाहेर, तर तिथे बसून छान असं पंख साफ करत होते, पंख स्वच्छ करत होते. खूप छान वाटत होतं त्यांच्याकडे बघून. खूप मला असं पक्षी आणि असे ॲनिमल्स वगैरे मला खूप आवडतात त्यामुळे. आणि आता त्यानंतर बघा आता गणपती बाप्पा घरी आणले आणि छान असे खालती चौरंगावरती ठेवले. आणि त्या अगोदर बघा आता कळस जो आहे ना, जो कळस आपल्याला ठेवायचा असतो, त्यामुळे कळसाला तांब्या जो असतो आपला गडवा, गडव्यात पाणी घालून एक कॉईन टाकायचा. त्यानंतर हे सुपा पाच पानं ठेवायचे आणि त्यानंतर खाली ताटामध्ये तांदूळ ठेवायचे आणि अशा पद्धतीने हे पाच पानं ठेवायचे. त्यानंतर आहे ना कळसाला चारी पाच पाची म्हणजे चारी बाजूनी ना पाच बोटं वट असे ओठून घ्यायचे आणि कुंकवाने नारळाला देखील तसंच करायचं. आणि बघा आता छान असं आमच्या गणपती बाप्पाचं चेहरा फेस रिव्हील केलेला आहे. आमचे गणपती बाप्पा मस्त असे कृष्ण बाळकृष्ण बा कृष्णाच्या रूपात आम्ही हे गणपती बाप्पा आणलेले आहेत. कारण या वर्षीचं जे डेकोरेशन आहे ते झुला डेकोरेशन आहे. झुला म्हणजे झोक्याचं डेकोरेशन आहे, चोपाळा बनवेल आहे. तर त्यावरती असा छोटासा बाळकृष्णच बाळकृष्णाच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आणले. छोट्याशा चेहऱ्या चेहरा असा छोटासा छोटो छोटासा म्हणजे चेहरा आम्ही आणलेला आहे. शिवांश जसा आत्ता आमच्या घरामध्ये एक छोटा मुलगा आहे, त्यामुळे मग अशा मूर्ती अशी छोटी बाळकृष्णाची म्हणा किंवा गणेशाची मूर्ती खूप छान वाटते. आणि मग आता छान अशी त्यांच्यापुढे चार पाच पा पाच फळं ठेवायचे आणि जे काही पूजेसाठी लागणारे हळकुंड म्हणा, सुपारी सगळं इथे पूजे एक एक त्यावरती ठेवायचे. आणि त्यानंतर मग हे गळ्यामध्ये हे त्यानंतर मग छान असं ना गणपती बाप्पाला छान असं कुंकू लावून घेतलं, ओलाच कुंकू लावून घेतलं आणि तांदूळ वगैरे वाहून घेतले. छान अशी माळ आणलेली होती फुला पूजा वगैरे छान झालेली होती. अगरबत्तीने छान गणपती बाप्पाची गणपती बाप्पाला छान असं ओवाळून घेतलं. आणि यावेळेस मी लोबान आणलेले होते, तर छान अशा पूजेसाठी रोज म्हटलं घरामध्ये लोबान लावूया, तर लोबानसुद्धा खूप छान होते. आणि आता छान व्यवस्थित पूजा करून घ्यायची होती. एकेका ग हे दुर्वा वगैरे दुर्वा बनवल्या होत्या दोन, छोट्या गणपतीसाठी आणि मोठ्या गणपतीसाठी. नंतर मी सुद्धा छान अशी पूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर फुलं वगैरे वाहून घेतली, गणपती बाप्पाच्या छान अशा पाया पडून घेतल्या.
जी काय आपल्या मनातली इच्छा असेल ती आपण आपल्या घरच्या गणपती बाप्पाला आपण बोलू शकतो. आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या, घरामध्ये सुख समृद्धी सगळ्यांना समाधानी असं ठेवा, असंच इच्छा मागितली. आणि आता त्यानंतर बघा शिवांशसुद्धा आता फुलं वगैरे वाहून घेणार आहे. त्या फुल माझं बघून आणि त्यालासुद्धा असंच करायचं होतं, सेम आमच्यासारखंच. तर आमचं फिक्स असतं, गणपती बाप्पाची आरती घेतो सगळ्यात अगोदर, त्यानंतर देवीची आरती घेतो, त्यानंतर मग शंकराची आरती घेतो आणि मग घालीन लोटांगण अशा चार आरत्या आम्ही घेत असतो. मस्त स्पीकर वगैरे लावून आरती वगैरे करून घेतो आणि खूप छान वाटतं घरामध्ये, अगदी प्रसन्न वाटतं. तर छान अशी गणपती बाप्पाची आरती झाली आणि नैवेद्य वगैरे सगळं रेडी होतं. नैवेद्य दाखवून घेतला गणपती बाप्पाला मोदकाचा आणि आपलं जे बनवलं होतं सगळं त्याचं असं नैवेद्य दाखवून घेतला. नंतर शिवांशने छान सगळ्यांना असे मोदक वाट वाटून दिले. तर आता मी माझ्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा बिलकुल स्किप करू नका, पुढे पुढे करू नका, अगदी व्यवस्थित असं गणपती बाप्पाचं मी डेकोरेशन काय केलेलं आहे. आणि माझे बाप्पा बघू शकतात खूप छान असे म्हणजे मस्त असं माखन खाताना मी असं यावेळेस गणपती बाप्पाचं असं मूर्ती आणलेली होती. तर त्यानंतर ज्या पाटावरती ठेवायचा तो जो झोक झोका बनवला होता त्याच्यावरती छान असं स्वस्तिक काढून घेतलं तांदळाने आणि मग छान असं विराजमान केलं. आणि बघू शकतात आता हा जो कळस होता तर तो कलशसुद्धा पाठीमागे ठेवायचा तसाच दहा दिवस गणपती बाप्पा असेपर्यंत. आणि तर गणपती बाप्पासाठी हा शेला आणलेला होता, खूप छान होता आणि हा दरवर्षी आम्ही शेला घालतो. तर त्यानंतर बघा ही माळसुद्धा आम्ही आणून ठेवलेली आहे, छान दिसते गळ्यामध्ये. तर कसे दिसत आहेत माझे गणपती बाप्पा आणि डेकोरेशन कसं झालेलं आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा.
तर छान असं कृष्णाचं रूप आहे, त्यामुळे मग हातामध्ये एक बासुरी द्यायलाच पाहिजे. तर ब्रा बासुरी ही होती माझ्याकडे, वृंदावनवरून आणलेली होती आजीने. तर बासुरी छान अशी हातामध्ये दिलेली होती, खूप छान दिसत होतं. आणि डेकोरेशन बघू शकतात, गणपती बाप्पासुद्धा बघू शकतात. आणि कसं वाटलं आता व्हिडिओ आजचा ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. खूप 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 सपोर्ट करा. खूप छान असा प्रतिसाद तुमचा दिला आहे आत्तापर्यंत, तसाच प्रतिसाद असू द्या. आणि आता इथेच व्हिडिओला एंड करते. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेलेच असतील, तर सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. आणि आता व्हिडिओला इथेच एंड करते. तर भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.